राज्यात सर्वत्र ओबीसी विरुद्ध मराठा असं चित्र दिसत आहे. मनोज जरांगेच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रातील मराठा समाज तर पेटून उठला आहेच, परंतु आता ओबीसी प्रवर्गातील समाजांमध्येही ठिणग्या पडत आहेत. काही लोक भुजबळांच्या बाजूने आहेत तर काही भुजबळांना ट्रोल करत आहेत. जसे भुजबळांनी नाभिक समाजाला मराठ्यांच्या हजामती करू नका असं आवाहन केल्यावर महाराष्ट्रातील काही नाभिक तरुणांनी अगदी गलिच्छ भाषेत टिप्पणी केल्या होत्या. मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजातील घटक सोशल मीडियावर एकमेकांवर चिखलफेक करताना दिसत आहेत. दरम्यान मराठा समाजाची प्रमुख मागणी सरकारने मान्य केल्यामुळे मनोज जरांगे यांचा लढा यशस्वी झाला किंवा त्यास मोठे यश लाभले असे म्हणता येईल. सरकारने सकल मराठा समाजाची आरक्षणाची मागणी मान्य केल्यामुळे मराठा समाजाची जनभावना सरकारविषयी सकारात्मक झालेली दिसत आहे. मात्र ओबीसी समाजात सर्वत्र अस्वस्थता पसरलेली दिसत आहे. मंत्रिमंडळातील अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी त्याच दिवशी सरकारच्या या निर्णयाला विरोध करणारी भूमिका जाहीर करून सरकारला घरचाच आहेर दिला होता. सरकारच्या या निर्णयाला हरकती घेण्याचे जाहीर आवाहन भुजबळांच्या वतीने करण्यात आलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या समता परिषदेनेही या निर्णयाला विरोध करीत तालुका पातळीवर मोर्चे काढले. इतकेच नाही तर स्वपक्षीय आमदारांच्या घरावर देखील मोर्चे काढले. छगन भुजबळ यांनी चक्क आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची तयारी दाखवली. त्यांच्या या कणखर भूमिकेमुळे ओबीसी समाजाच्या चळवळीला बळ मिळू लागलं आहे. सरकारमधील ज्येष्ठ मंत्र्यांनी देखील छगन भुजबळ यांची समजूत घालू अशी विधानं केली आहेत. मराठा समाजाला आरक्षण देत असताना ते ओबीसी कोट्यातून देणार नाही अशी भूमिका सरकारमधील सर्व प्रमुख मंत्री मांडत आहेत. दोन्ही समाजांना सांभाळण्याचं काम सरकारला करावं लागणार आहे. महाराष्ट्रात जेवढा मराठा समाज आहे तेवढाच किंबहुना त्यापेक्षा थोडा जास्त ओबीसी समाज पण आहे. 375 जाती ओबीसी प्रवर्गात येतात. सरकारला ओबीसी समाजाच्या विरोधात जाणे महागात पडू शकते. एकीकडे छगन भुजबळ आणि ओबीसी हे एक समीकरण झाले असल्याचे दिसत आहे, तर दुसरीकडे मराठा समाज आणि मनोज जरांगे हे दुसरं समीकरण दिसत आहे. मनोज जरांगे मोठमोठ्या सभा घेतात, त्याचप्रमाणे आणि तेवढ्याच दणक्यात छगन भुजबळ राज्यभर सभा घेत आहेत. कणखर व रोखठोक भूमिकेमुळे भुजबळांना सर्व पक्षीय ओबीसी नेत्यांचेही समर्थन लाभत आहे. महायुतीलाही भुजबळांच्या विधानांची दखल घ्यावी लागत आहे. इकडे येवला मतदारसंघात भुजबळांच्या विरोधात सूर आवळला जात असला तरी राज्यभर त्यांना मोठे समर्थन मिळत आहे. यावेळेस भुजबळ आपल्याच मतदारसंघात हरतील अशा वावड्या उठवल्या जात असताना आपल्याला येवल्यात कुणीच पाडू शकत नाही असं विधानही छगन भुजबळ करताना दिसत आहे. सध्या कोणत्याही राजकीय पक्षाला या विषयाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. विषय नाजूक आहे, दोन्ही मोठ्या वर्गांचा आहे, त्यातल्या त्यात ओबीसी समाजावर अन्याय होत आहे असं चित्र निर्माण होत आहे. आक्रमक झालेले भुजबळ, तुम्ही माझी एक जागा पाडाल पण आम्ही तुमच्या किती जागा पाडू याचा अंदाज आहे का, असा गर्भित आणि दखलपात्र इशारा देत आहेत.
त्यामुळे एकीकडे टीकेचे धनी होत असलेले छगन भुजबळ यांना संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसी समाजाचे मोठे समर्थन मिळताना दिसत आहे. सध्याच्या घडीला छगन भुजबळ ओबीसी समाजाचा चेहरा बनून समोर आक्रमकपणे उभे ठाकून आहेत. तिकडे जरांगे पाटील पुन्हा मुंबईला जायची भाषा करताना दिसत आहेत. भुजबळांनी अहमदनगरच्या एका सभेत जरांगेवर टीका करत आपण पदाचा राजीनामा देणार असल्याचे आणि आपण आता ओबीसी समाजासाठी स्वतःला वाहून घेणार असल्याचे म्हटले होते. यावर जरांगे पाटील यांनी भुजबळांना तुला अध्यादेश आणि मसुदा याच्यातला फरक समजत नाही तर मंत्री कशाला होतो असा सवाल केला आहे. तू मंत्रिपदाचा राजीनामा दे, नाहीतर समुद्रात उडी हाण, आम्हाला तुझं काय करायचं, तुला तर सगळ्यांनी साईडलाईन केलंय असा टोला जरांगे पाटील यांनी लगावला आहे. तिकडे मराठा समाज एकजुटीने लढत आहे तर इकडे ओबीसी समाज एकजूट होत लढण्याची तयारी करत आहे. दोन्ही समाजात तेढ निर्माण झाली तर भविष्यातलं चित्र फारसं चांगलं नसणार आहे. शेजारी शेजारी राहणारे, एकाच बेंचवर बसणारे जीवाभावाचे मित्र सामाजिक दरीमुळे दुखावले जात आहेत. जीवाला जीव देणारे मित्र कधी जीव घेणारे होतील याची खात्री बाळगता येत नाही. राजकीय प्रवाहात गुण्यागोविंदाने नांदणारे दोन्ही समाज एकमेकांचे कट्टर वैरी बनताना दिसत आहेत. एकीकडे जरांगे तर दुसरीकडे भुजबळ असं युद्ध सुरू आहे. या युद्धात खूप मोठा संघर्ष करूनही हाती लागणारं आरक्षण परिणामकारक होईल का, यासाठी आपल्याला थोडी वाट पाहावी लागणार आहे. ताज्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Bhannat Maharashtra. आमच्या Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.